नमस्कार, मी मुक्ता विलास गायकवाड. आपण पाहताय TM news Maharashtra. पाहूया विशेष बातमीपत्र. शिक्षण विभाग, प्राथमिक जिल्हा परिषद धाराशिव आयोजित तालुका स्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा भूम, शैक्षणिक वर्ष 2023-24, दिनांक 17 ते 19 जानेवारी 2024 रोजी भूम येथे खेळल्या गेल्या. सदरचा सामना मात्रेवाडी विरुद्ध वांगी तर वालवड विरुद्ध भूम यांच्यात खेळविण्यात आला होता. पाहूया लाईव्ह प्रेक्षेपण.
तमांचे आबा बाबा बाबा जावळे साहेब. हा, ज्ञानासोबत किती महत्व आहे आणि चिन्ह हो, पकडलेलं आहे. वा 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 वा. तीन शिंदे खेळाडू चढाई करते. मुळे पंच म्हणून काम करतोय. वरे पाटील शिवनेरीचा आबा पंच म्हणून काम करतोय. आता आणि ह्या वेळेस टॅकलिंग केलेला आहे. ओ वाळके सर, आपल्या खेळाडूंना सूचना द्या बघा. तमाचे सर, भट्टी सरांची विनंती आहे, कपडे धरू नका मुलींनी. म्हेत्रे सर आपण निर्णय आहेत आणि एकूण 12 पंच ठरवलं भट्टी सरांनी. आणि आता 17 वर्ष मुलीमध्ये वालवड विरुद्ध भूम या दोन्ही संघात जाण्याचे, वालवड आणि भूम.
पुन्हा टॉस उडवत आहेत, पंच गेलेले आहेत, बघूया. वालवड विरुद्ध भूम. बघूया त्यांच्या केंद्रातील आणि वालवड पंच सट्टा. बघूयात, एंट्री केलेली आहे, काय होत आहे ते. ओ, ओ, आणि पहिलाच धक्का बसलेला आहे प्रशालीला, पहिलाच एक धक्का प्रशालीला बसलेला. पुन्हा खांडेकर सरला धक्का बसला एक. अतिशय चिवट असे खेळाडू. ओ, जबरदस्त प्रयत्न केलाय पण यश.